निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
साकूर येथे लाईफ केअर हॉस्पिटलचा उद्घाटन समारंभ संपन्न. संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर व सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर यांच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. साकूर येथील प्रगतिशील शेतकरी इब्राहिम बालम चौगुले यांचे चिरंजीव डॉक्टर समीर इब्राहिम चौगुले यांच्या लाईफ केअर हॉस्पिटल व महिरा मेडिकलचं उद्घाटन सोहळा पार पडलाय. डॉक्टर समीर चौगुले यांनी रुग्णांची सेवा हीच ईश्वर सेवा असं समजून साकूर येथे हॉस्पिटलची निर्मिती केली आहे. या उद्घाटन प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनार, संगमनेर साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनार, जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण समितीच्या माजी सभापती मीराताई सेटे, पोखरी गावचे सामाजिक कार्यकर्ते निजाम पटेल आदींची मनोगत यावेळी झालेली आहेत. यावेळी चौगुले परिवारावर प्रेम करणारा मोठा जनसमुदाय यावेळी उपस्थित होता. यात प्रामुख्याने साकूरगावचे माजी उपसरपंच दादा पटेल, ॲडव्होकेट अशोक हजारे, लहानू पाटील खेमनर, भाजपचे नेते बाळासाहेब कोंडाजी खेमनर, महादू कुदनर, रफिक चौगुले, योगेश पाटील खेमनर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांचे आभार डॉक्टर समीर चौगुले यांनी मानले. राजसत्ता न्यूजसाठी युनुस शेख, साकूर.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.